नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे म्हणजेच अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव बघायला मिळतात. पहिली बाजार समिती पिंपळगाव बसवंत प्रत उन्हाळी वीस हजार सातशे क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार सहाशे तर कमाल दर दोन हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव मुंगसे प्रत उन्हाळी पंधरा हजार क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार चारशे पन्नास तर कमाल दर एक हजार सातशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती दहा हजार सातशे तेहतीस क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर सहाशे, सर्वसाधारण एक हजार दोनशे तर कमाल दर एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाई बाजार समिती प्रत लोकल दीडशे क्विंटलची आवक, किमान दर एक हजार दोनशे, सर्वसाधारण एक हजार आठशे तर कमाल दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव विंचूर प्रत उन्हाळी चार हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर सहाशे, सर्वसाधारण एक हजार सहाशे तर कमाल दर एक हजार सातशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर येवला अंदरसूल प्रत उन्हाळी एक हजार क्विंटलची आवक, किमान दर तीनशे, सर्वसाधारण एक हजार पाचशे तर कमाल दर एक हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कर्जत अहमदनगर प्रत लोकल अडुसष्ट क्विंटलची आवक, किमान दर दोनशे, सर्वसाधारण आठशे तर कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा आहे आजचे कांदा बाजार भाव. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असा आहे आजचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.